सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर पाहूया आजचे लाईव सोयाबीन चला तर पाहूया आजचे लाईव कापूस बाजारभाव सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे भद्रावती आवक पाचशे अठ्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर आवक दोन हजार सहाशे पंचवीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर सहा साधर हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे पारशिवणी आवक एकतीस क्विंटलची कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये तर सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक एकाहत्तर क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे तीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार पासष्ट रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला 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 करा आणि या व्हिडिओला आपल्या इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान